नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व बारा अब्लिक दोन मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा पार्लर स्टीम मशीनसाठी राहील. दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. पाचवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातव्या क्रमांकावर गालिच्यासाठी तीन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर ट्रिमरसाठी सुद्धा तीन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर पूजा थालीसाठी सुद्धा तीन ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर टिफिन बॉक्ससाठी पाच ग्राहक विजेते होतील आणि अकराव्या क्रमांकावर प्रेससाठी सहा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व बारा अब्लिक दोन मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण सव्वीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत जगनभाऊ ढवस यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्या हस्ते. गणपती बाप्पा मोरया. चला भाऊ, त्याला पूर्ण मिक्स करून घे. आणि जेव्हा चिठ्ठी काढायची ना त्यावेळेस लक्ष तुझं समोर ठेवून काढायचं. आजचा सर्वात पहिला विजेता हा पार्लर स्टीम मशीनसाठी राहील. नंदा टेकाम मारेगाव, बेचाळीस हजार बहात्तर ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत पार्लर स्टीम मशीनसाठी.
यानंतर दुसरा विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. प्रीतांश मंगेश कचाटे, खरवड, एक्केचाळीस हजार नऊशे सत्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. यानंतर तिसरा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. संगीता राजेश सिसले, मेघदूत कॉलनी, वणी, एक्केचाळीस हजार तीनशे अठ्याहत्तर ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. अनिता रमेश लांबट, मच्छिंद्रा, बेचाळीस हजार आठशे पंच्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपासाठी. यानंतर पाचवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. गोसाई कोडापे, भांदेवाडा, एक्केचाळीस हजार आठशे नव्वद ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. यानंतर सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. पंकज विनायकराव शातपलकर, मारेगाव, एक्केचाळीस हजार सहाशे सदुसष्ट ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. यानंतर गालिच्यासाठी तीन ग्राहक विजेते होतील. गालिच्यासाठी पहिले विजेते आहेत गीताबाई बोरुले, कायर, चाळीस हजार नऊशे ग्राहक क्रमांक आहे.
गालिचासाठी दुसरे विजेते आहेत दीपक केवट, राजूर कॉलनी, चाळीस हजार चारशे ऐंशी ग्राहक क्रमांक आहे. गालिचासाठी तिसरे विजेते आहेत अक्षरा आंदमवार, मुकुटबन, चाळीस हजार तेरा ग्राहक क्रमांक आहे. यानंतर ट्रिमरसाठी सुद्धा तीन ग्राहक विजेते होतील. ट्रिमरसाठी पहिले विजेते आहेत श्रद्धा वेले, राजूर कॉलनी, चाळीस हजार चारशे पंच्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. ट्रिमरसाठी दुसरे विजेते आहेत कृपाली सोनेकार, देवाळा, एकेचाळीस हजार सातशे दोन ग्राहक क्रमांक आहे. ट्रिमरसाठी तिसरे विजेते आहेत सूरज जीवन तोडासे, गिलबिली, बेचाळीस हजार सातशे एकतीस ग्राहक क्रमांक आहे. यानंतर पूजा थालीसाठी तीन ग्राहक विजेते होतील. पूजा थालीसाठी तीन ग्राहक. पूजा थालीसाठी पहिले विजेते आहेत वसीम शेख, चंद्रपूर, बेचाळीस हजार सहाशे नऊ. पूजा थालीसाठी दुसरे विजेते आहेत आशिष पुरुषोत्तम चिंचुलकर, मारेगाव, एकेचाळीस हजार चारशे त्रेसष्ट ग्राहक क्रमांक आहे. पूजा थालीसाठी तिसरे विजेते आहेत प्रेमिला निलेश थेरे, मारेगाव, एकेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद ग्राहक क्रमांक आहे. यानंतर टिफिन बॉक्ससाठी पाच ग्राहक विजेते होते. टिफिन बॉक्ससाठी पहिले विजेते आहेत इदविरा पेंदोर, लाखापूर, चाळीस हजार आठशे सत्तर ग्राहक क्रमांक आहे.
टिफिन बॉक्ससाठी दुसरे विजेते आहेत सानिया दिलीप नागोसे, माडेळी, बेचाळीस हजार तीनशे पंच्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. टिफिन बॉक्ससाठी तिसरे विजेते आहेत निवान सागर मामिडवार, बाबूपेठ, चंद्रपूर, बेचाळीस हजार पाचशे बे बावीस ग्राहक क्रमांक आहे. टिफिन बॉक्ससाठी चौथे विजेते आहेत कुसुम सुरेश धोटे, वेगाव, चाळीस हजार आठशे बासष्ट ग्राहक क्रमांक आहे. टिफिन बॉक्ससाठी पाचवे विजेते आहेत संगीता लोखंडे, चंद्रपूर, चाळीस हजार पाचशे अठ्ठावीस ग्राहक क्रमांक आहे. यानंतर प्रेससाठी सहा ग्राहक विजेते होतील. प्रेससाठी पहिले विजेते आहेत रंजना गोविंदा निखाडे, वेगाव, चाळीस हजार सातशे शहाण्णव ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी दुसरे विजेते आहेत तनु बहादे, राजूर, चाळीस हजार चारशे एकोणनव्वद ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी तिसरे विजेते आहेत सरोज चिकाटे, मजरा, बेचाळीस हजार नऊशे ऐंशी ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी चौथे विजेते आहेत विजया दिलीप माकोडे, राळेगाव, एक्केचाळीस हजार पाचशे अकरा ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी पाचवे विजेते आहेत सुलोचना भगत, राजूर कॉलनी, चाळीस हजार चारशे त्र्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी सहावे विजेते आहेत कुसुम दुर्गे, वांजरी, एकेचाळीस हजार दोनशे छत्तीस ग्राहक क्रमांक आहे. जोरदार टाळ्या होण्यासाठी. धन्यवाद ढेंगे साहेब.
अशा प्रकारे आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व बारा अब्लिक दोन मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण सव्वीस ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा पर्व बारा अब्लिक दोन मधला आहे, शुक्रवारचा आहे. रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.